Kolhapur जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातून एकूण एकशे एकवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडेल आणि यासाठी अठरा हजार चारशे ऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्ह्यातील दहा मतदान केंद्र ही दखलपात्र म्हणून घोषित करण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे या मतदान केंद्रांवर प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दरम्यान संवेदनशील करवीर विधानसभा मतदारसंघातील पाचगाव मतदान केंद्रावरून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी, पाहूया.
गेल्या चौदा दिवसापासून राज्यात सुरू असलेला प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. आता जी वेध लागलेला आहे ते मतदान प्रक्रियेची. आपण पाहतो की या मतदान प्रक्रियेला चोवीस तास अजूनही शिल्लक आहेत, पण आपण पाहतो की अनेक मतदान केंद्र सज्ज झाल्याचं चित्र ह्या ठिकाणी पाहायला मिळते. Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघ जे संवेदनशील मतदारसंघापैकी एक आहे, त्या ठिकाणी पूर्णतः तयारी झालेली आहे. सेल्फी पॉईंट देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये एकूण दहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये आपण पाहतो की एकशे एकवीस निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्याचबरोबर आपण पाहतो की तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्रावर ही मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. उद्या सकाळपासून या मतदानाला प्रत्यक्षात सुरुवात होईल, पण आपण पाहतो की फक्त या ठिकाणी ईव्हीएम मशीन घेऊन अधिकारी येण्याची बाकी आहेत, अन्यथा सर्व काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. एकूणच आपण पाहतो की Kolhapur जिल्ह्यातील जवळपास तेहतीस लाख मतदार जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानाचा टक्का राज्यामध्ये सर्वाधिक जास्त या Kolhapur जिल्ह्यामध्ये अनेक वेळेला पाहायला मिळालेला, यावेळेला देखील तशाच प्रकारचा मतदानाचा टक्का पाहायला मिळेल अशा प्रकारचा आशावाद आपण व्यक्त करू शकतो. कॅमेरा मिथुनसह प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.